आयोजित पत्रकार परिषदेला उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी पक्षाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर यांना विनंती करतो की त्यांनी ना कर सर्व माध्यमांना संबोधित करा महाराष्ट्रामध्ये मायााम गळाराम याच राजकारण आपण या ठिकाणी पाहतो आहोत मध्यंतरी काही नेत्यांचे असणारे असलेले व्हिडिओ हे सुद्धा सोशल मीडियावरती रिलीज करण्यात आले खरे किती खोटे कोणालाच माहित नाहीये जरांगे पाटील यांचं आंदोलन इथल्या इथल्याही राजकीय पक्षाला काबू काबूमध्ये घेता येत नाहीये नाना तरेन हे दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे आता जी काही माहिती पक्षाकडे आलेली आहे आणि अधिकृत माहिती आहे असं मी त्या ठिकाणी जाहीर करतो ती म्हणजे पाटील यांची एक व्हिडिओ करण्यात आलेला आहे आणि त्या निमित्ताने दबाव टाकण्याची शक्यता आहे आणि त्यातून त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न होईल आणि त्यांच्या बरोबर असणारा मास्क हा विचलित केला जाईल हे घाणेरड राजकारण हे घाणेरड राजकारण इथे इन्सिबल या करता आहेत पाटील यांनी दक्षता घ्यावी जनतेस माझा सारा आव्हान आहे टीव्ही मध्ये आणि व्हिडिओ मध्ये आणि सोशल मीडिया वरती दाखवल्या जात तर ते तसं त्या तसं नाही तर त्याला एडिट करता येतं बदल करता येतो त्याला एकमेकांवरती इम्बॉसिंग करता येत त्याला कट पेस करता येतं आणि त्याला इंग्रजीमध्ये स्कोर्पिंग असं त्या ठिकाणी वॉर्पिंग असं त्या ठिकाणी म्हणतात मॉर्पिंग असं त्याला त्या ठिकाणी म्हणतात मराठीमध्ये त्याला असणारा शब्द नाही तेव्हा मराठी प्रेक्षिक आणि मराठी भाषिक प्रेमिकाने याला शब्द काही आहे तो मला सांगा मी तेव्हा अशा रीतीचे जे क्लिप्स आहेत ते मी क्लिप्स काही सांगत नाही पण अशा रीतीचे ज्या काही क्लिप्स येतील जहांगीर पाटील पाटील यांच्या संदर्भातला तो लोकांनी अजिबात त्या ठिकाणी विश्वास ठेवू नये <coughs> माझं काहीही ही पूर्ण झालेलं नाही <coughs> तेव्हा दर्जन आणि पाटील यांनी यांचा त्यांचा प्रवास हा राजकीय प्रवास केल्याशिवाय अशा रीतीच्या बदनामीपासून ते वाचू शकत नाही जळांगी पाटील यांची आता सगळ्यात मोठी जबाबदारी जे आरक्षणाचं बिल विधानसभेमध्ये मंजूर झालेलं आहे ते टिकवणं ही पहिली जबाबदारी आहे आणि ते बिल टिकवायचं असेल त्यांनाच आता पुढाकार घ्यावा लागणार राजकीय पुढाकार हा त्यांनाच घ्यावा लागणार राजकारणामध्ये त्यांची विजिबिलिटी प्रतिनिधीच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी असली पाहिजे आणि प्रतिनिधीच्या स्वरूपात असले त्यांच्याच समाजातून जे विरोध करणारे आहेत त्यांना उत्तर राहील आणि जे बांधावरती आहेत ते बांधावरती न राहता या मानसिकतेने जुळल्या जाते की लोकसभेची निवडणूक गे, निघून गेली पावसाळा आहे आणि पावसाळा संपल्या संपल्या विधानसभा आहे आणि विधानसभा गेल्यानंतर जनांगे पाटील यांनी हत्ती जो आतमध्ये घातलेला आहे शेपूट फक्त शिल्लक राहिलेली आहे हे सगळेजण त्या शेपटीला पकडून त्या हत्तीला बाहेर काढतील आणि अन्ना पाटलापासून ते असणारा खेडेकरापर्यंत या प्रश्नाचं जे खोबर झालं तेच होईल अशी परिस्थिती आहे ताट देत नाही वेगळं ते आम्ही जे म्हणत होतो शेवटी ओबीसीचा ता ताट वेगळं आणि मराठा ता समाजाचं ताट ता ता वेगळं या दोन वेगवेगळं झाले

अजून तरी नाही झालेली आहे शक्यता वाटते मला पुण्याची शक्यता वाटते कारण ज्या काही वर्तुळांवर चर्चा आहे पण आता सगळे पक्ष बसून जागा वाटपाचा मुद्दा ठरवत आहेत धर्म धोरण धर ठरवत आहेत कुणाला किती जागा मिळतील याच्यामध्ये मुंबई पूर्ण गडबडीत आहे सगळे राजकीय पक्ष लागलेले आहेत आणि तुम्ही इथं बसून जरांगेची काळजी करताय हो याचं कारण असं राज की राजकारणामधलं ते सगळ्यात मोठं फॅक्टर आहे ज्यांना सीट शेअरिंगची काळजी लागलेली आहे ते अडीच वर्षामध्ये सेटल करू शकले नाही तशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे त्यांचं सेटल झालं जे आम्हाला देतील आम्ही सगळे म्हटले मान्य करू किंवा आम्हाला चिंता काय चिंता काहीच नाही आम्ही आम्ही तर सर्व म्हणाल की तो लढला त्यांनी अपक्ष लढावं हे आम्ही अगोदरच सांगितलेलं आहे ते लढले तर आमचा पाठिंबा आहे तुम्ही वारंवार सल्ले देऊन ते राजकीयाबद्दल तुमचा सल्ला घेत नाहीत बाकी बऱ्याच गोष्टी तुम्हाला मानतात ते प्रस्थापित मराठी पटतील असं वाटत कसं आणि त्यांचा जो प्रयोग आहे एकेका मतदारसंघामध्ये तीन तीन चार चार हजार मतदार उभं करण्यात तर त्याच्यातून काय साध्य होईल त्याच्यातून असा तर बॅलेट पाहिजे ईव्हीएम जाईल ईव्हीएम जाईल नाही पण प्रस्थापित मराठी

काय आहे तुम्हाला ब्रेन वॉशिंग त्याच दृष्टीकोनातून केलंय त्याच्यामुळे असं सगळेजण केस म्हणत आहे माझं कधीच ऐकायला तयार नाही मी असं ना म्हणतो हे तर सगळे वेगवेगळे लढले तर बीजेपी बावीस टक्केच्या वरती जाणार नाही अशी परिस्थिती आहे तुम्ही मान्यच करायला तयार नाही वेगवेगळे लढले तर काँग्रेस मतं काँग्रेसवाल्याला जाते एनसीपी वाल्याची मतं एन सी पीला जातील शिवसेनेची मतं शिवसेनेला जाते आणि सगळी हिंदू मत आहेत ती थोडी मुसलमान मत आहेत हिंदूंच्या मतांमधलं डिवाईड होईल जे धार्मिक मत आहे ते कट्टर धार्मिक मत आहे तेवढीच मतं फक्त बीजेपी कडे जातील दलितांची मतं ती आमच्याकडे येईल आता शिवसेनेमध्ये तुमचं बोलणं काय चाललंय काय कारण ते तुमच्या बरोबरच्या युतीच्या त्यांची काय परिस्थिती प्रश्न असे आहे तुम्ही सरळ सरळ मी सरळ माझा आरोप आहे तुमच्या मालकांवरती आरोप आहे नाही आमच्या आरोपांचच सांगतोय काय का तुम्ही जरी खरं पाठवत असला तरी तुमचा मालक ते खरं दाखवत नाही तुम्ही सांगा तुम्ही आता ऐक आहे म्हणून आता असं भांडण जे आहे ते काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्यामध्ये दहा लोकसभेच्या जागेवरनं मतभेद आहेत पाच जागेंवरती एन सी पी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये मतभेद आहेत तेव्हा यांचं भांडण मिटल्याशिवाय महाविकास आघाडी राहते की न राहते हा आमच्या पुढचा प्रश्न आहे आणि त्यांच्या पुढचाही प्रश्न आहे महाविकास आघाडी राहिली तर आमची बोलणी त्या ठिकाणी होतात महाविकास आघाडी राहिली नाही तर महाविकास आघाडीचा कुठला पक्ष आमच्याबरोबर समजोता करायला तयार आहे त्याच्याबरोबर आम्ही समजोता करणार मी माझ्या जागा मागण्यापेक्षा तुम्ही वस्तुस्थिती पुन्हा लपवताय लोकांपासून गेले वीस वर्ष हे सगळे समजोत्यामध्ये लढतायत किंवा समजोत्यामध्ये लढत असल्यामुळे यांच्या हिश्याला ज्या जागा आल्या त्याच जागेमध्ये यांचं अस्तित्व आहे ज्या जागा हे लढलेले नाही त्या ठिकाणी यांचं अस्तित्व नगण्य आहे ही फॅक्ट आहे त्याच्यामुळे आम्ही मागणं आता त्यांचं कुठल्याही पद्धतीचा डिस्ट्रीब्युट न होता त्याला काहीही अर्थ नाही त्यांचं ते पाहून घेतलं तुमचा क्लेम सांगा शेवटी असे आहे की औरंगाबाद ही जागा राष्ट्रवादी कधी लढलीच नाही तुम्ही राष्ट्रवादीकडे मागू का मागणार शेवटी तेच आहे आम्ही उभाटाकडे टाकडे बसणार तर उभाटाकडे मागणार आमचं राष्ट्रवादी बरोबर बसायचं झालं तर औरंगाबादचा विषय येतच नाही कारण त्यांनी कधी या ठिकाणी लढलेलं नाही मग औरंगाबादचा पर्याय खुला आहे तुमच्याकडे आमचे

माझं म्हणणं असं की ती एकमेकांबद्दल राहणार आहेत का याची गॅरंटी त्यांनी द्यावी ना आणि तुम्ही त्याच्यामध्ये असणारा जो स्पोक्स पर्सन जो आहे तो एकच आहे संजय राऊत तो तो उद्धव ठाकरेंचा आहे काँग्रेसचा आहे की तो शरद पवाराचा आहे असं आता शब्द यायला जागली कोणाचं वकील पत्र कधी घेतो आणि कोणाच्या बाजूने कधी बोलतो <laughs> ते, ते करत नाहीत का मला दाखवा म्हणणार संजय सोडून द्या म्हणून म्हटलं की संजय हा बीजे हा शिवसेनेचा आहे काँग्रेसने त्याला त्याचा स्पोक्स पर्सन आहे का एनसीपी जे असतात त्याचा स्पोक्स पर्सन केलेला आहे का काँग्रेस असं म्हणते का आमचे आणि प्रकाश आंबेडकरांचे असणारे मतभेद आहेत वंचितचे एन सी पी असं म्हणते का तो उलट शरद पवारच त्या ठिकाणी असं म्हणतात की त्यांच्या बरोबर आमची भांडणत नाही आमची इंटरनल भांडण आहे महायुतीने केलेला आहे महायुतीतून आरोप केला जातो की तुम्ही महाविकास आघाडी बरोबर राहणार ना शिंदे गटाचे प्रवक्त्यांनी तुम्ही महाविकास आघाडीपर्यंत राहणार नाही सोबत राहणार नाही शिंदे गटाने केला ना त्यांना ती अपेक्षित पाहिजे ना त्यांना चेन, वाटत आता त्यांनी सुद्धा दुसरा एक आरोप त्यांच्याच गटाने दुसरा एक आरोप केला की तुम्ही रिपीट करत नाही त्याच्या मी कान फाट्या राजकारणी नाहीये एवढंच फक्त मी सांगूच्यामुळे सगळे नाचवले गोड स्वतः वरून नाचतं तरी काय अकोल्याचा उमेदवार बदलला भाजपने बदल चमुला चमुला मुला दिलं मला काँग्रेसकडून काहीही उत्तर आलेलं नाही खडगेंकडून आमची असे या आघाडीवर राहण्याचं ते पत्र म्हटलं म्हणजे सिन्सिअरिटी आहे की बा तुमचं जमत नसेल तर मी काँग्रेस बरोबर समजोता करायला तयार आहे तुम्ही ज्या जागा एमबीए कडे मागताय केलं पाहिजे की ज्याच्यावरती तुमचा विश्वास बसवाची जागा पण मागणार बैठकीत जिंकली जागा आहे सोडणार कस प्रचारला सुरुवात केली करू द्या पूजन केलं शिंदे गटातून तुमच्या संदीपान भोमरे यांचं जवळपास नाव फिक्स होतं शिंदे गटात आम्हाला एकदमच सोपी झाली मग सर जागेपर्यंत अपक्ष उमेदवार नाही आम्ही भांडणार त्या जागेसाठी पण जागा महत्वाची नाही सोडली तर अपक्ष राहणार मग तुमचा पक्ष उभा राहतो आम्ही औरंगाबाद सोडणार नाही एवढं मी तुम्हाला सांगतो कॅन्डिडेट कोणी बोलत असते पण शेवटी तुमच्या या कन्फ्युजन फार आणि प्रामाणिकपणाबद्दलच प्रकृती करायचं नाही भाजप आणि आर एस एस शेवटी फायदा होऊ शकता त्यांनी सगळ्यांनी असणार इलेक्शन लढवू नये आणि मला पाठिंबा द्यावा मी बीजेपीला आपटून दाखवतो या ठिकाणी शकता त्यांनी वीस वेळा ते हा लढले त्यांच्या बरोबर

त्यांनी आपलं दोन ठिकाणी मला पाडण्यासाठी दोन दोन तीन वेळा जे आहे ती काँग्रेसवाल्यांनी मुस्लिम उमेदवार दिला आणि त्याच्यामुळे आमच्याकडचा जो असणारा लहान ओबीसी जो आहे तो भिचकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला यावेळेस मुसलमानांनीच काँग्रेसवाल्यांनी सांगितलं तुम्ही मुस्लिम तर देऊन <laughs> तर बघा नाही तुमचा मर्डर केला तर आम्ही सांगू कारण चार पाच वेळा दंगली झाले ते चार पाच वेळा दंगलीच्या ह्याच्यामध्ये आम्हाला मदत करणारा जो आहे ते वंचित बहुजन आघाडीचा आहे आणि यावेळेस तुम्ही पाडापाडीचं राजकारण जरी करायला निघाला तरी आम्ही तुमच्या बरोबर नाही उद्याची बैठक आहे त्या बैठकीला तुम्ही जाणार आहात का निमंत्रण आलं कुठली बैठक महंत सागर शिंदे नाही मला आपण आम्हाला निमंत्रण नाही उद्याच्या बैठकीचं आम्हाला निमंत्रण नाही सुजात आंबेडकर म्हणून लढत आहेत लोकांची मागणी आहे त्यामुळे पक्षात म्हणून आम्ही या सगळं डिसाईड करू काय करायचं आणि काय नाही बाईवर तुम्ही आरोप केले फ्रॉड म्हणून कोर्टामध्ये केस चाललेली आहे मी दाखल केली आहे सहकारने दाखल केलेली आहे जे गवर्नमेंटने केलं ते मी ते मी फक्त रिपीट केलं तुम्ही जरंगी पाटलांना पाठिंबा पा। देत त्यांचा पाठिंबा मांडाय मी त्यांचा विषय द्यायचा की नाही द्यायचं ना। पण तुमचं काही बोलणं काही झालं असं शिष्टमंडळ आमच्या पुढचा इशू संपला तो लिखित नाहीत नाही मी नुसतं सजेशन केलं किंवा लोकांना विश्वास वाटावा म्हणून आम्ही बीजेपी बरोबर बसणार नाही झाला त्याच्यावर आपण ठरवले असं काही बोलायचं नाही पण जरागे पाटील यांच्या जवळ इतर पक्षाचे लोक जायला घाबरतात ते सुद्धा त्यांना हातून देतात मान अपमान करतात पण तुमच्याबद्दल ते खूप सॉफ्ट तुमची स्तुती पण करतात काय जुळंय काय तुमची तारीफ पण चांगला माणूस प्रमाणे काय अभ्यास वेळा अशी तारीफ करत असतात मला असं आणि तुमची मराठा समाजात चांगली क्रिया द्या असं सुद्धा निवडणूक लढवणार असं स्वरूप असं काही नाही पण विधानसभेसाठी दोघे थांबलाय लोकसभेत काय बोलायचं नाही म्हणून विधानसभेसाठी थांबलाय दोघे ते रे मी आत्ताच तुम्हाला म्हणालो की त्यांना असणारा राजकीय संपवण्याच्या दृष्टिकोनातून पूर्ण तयारी झालेली आहे मी त्यांना असर आता जी मिळाले आहे ते टिकवायचं असेल तर त्यांना राजकारणामध्ये आल्याशिवाय पर्याय नाही मी त्यांना दे दाखव सगळ्या सगळ्या जागा ओपन आहेत असं म्हणता तर कुठल्या लेव्हलला गेल्यानंतर आहे की राहुल गांधी सभा सतरा तारखेला आणि उद्या माझ्या अंदाजांना आचारसंहिता सुरुवात होते अशी माझी माहिती आहे आणि त्याच्याच बरोबर मला असं दिसतंय की पोलिंग डेट्स सुद्धा जाहीर होतात आहेत जे नॉमिनेशनची तारीख पोलिंग डेट काउंटिंग डेट याही जाहीर होतात आहेत तेव्हा इलेक्शन कमिशनने डेडलाईन तुम्हाला सांगित सांगितलेली आहे की कुठपर्यंत आम्ही थांबू शकतो लास्ट डे ऑफ नॉमिनेशन पर्यंत आम्ही थांबू शकतो तोपर्यंत यांचं नाही झालं तर मी मगाशी जसं म्हटलं की आम्ही यांच्यापैकी कुठल्या पक्षाबरोबर समजोता करू शकतो याचा आम्ही ऑप्शन हे करणार वापरणार ऑप्शन कुठपर्यंत शिवसेने बरोबर ते मी म्हटलं ना यांचं जर जमलं नाही तर मग या तिन्ही पक्ष आम्हाला ओपन आहेत ना जे कोणी आमच्याबरोबर बसतील त्यांच्याबरोबर आम्ही ना शिवसेने पण आता ते या आघाडीमध्ये आहेत किंवा या आघाडी आघाडीमध्ये काय स्टँड काय नाही त्याच्यावरती अवलंबून राहणार आहे असं मी त्या ठिकाणी पण मुंबईचं तर सूत्र ठरलंय ना तुमचं मुंबईच पण इतर ठिकाणी सोडल कुठलेही सूत्र ठरलेलं नाही त्याच्यामुळे असणार जे तुमचा वापर करून जे पब्लिकला गोंबळा करण्याचा भाग चाललेला आहे त्याच त्याला मला वाटतं तुम्ही असं फॅक्ट्स चेक करून त्या लोकांसमोर मांडलेले अधिक बरा राहतील असं मी त्या ठिकाणी मानतो आपण काही वेळापासून सांगताय की मनोज जरांगे यांनी आपल्याला पाठिंबा दिला तो राजकीय पाठिंबा दिला तुम्हाला निवडणुकीसाठी की तुम्हाला वैचारिक पाठिंबा दिला तो आता त्यानं विचारा मी त्याचा उत्तर नाही देऊ शकतो तुम्ही नजीकच्या काळात तुम्ही वाजारांच्या तुम्हाला भेटायला येणार उभं राहण्यासाठी आवाहन करतायत सल्ला देत पण जर त्यांच्या मागचा क्राउड जो नॉन पॉलिटिकल आहे सर्वसामान्य ग्रामीण मराठा आहे तो निवडणुकीमध्ये उभा राहील का असा एक प्रश्न सातत्याने उपस्थित होतो त्याच क्राऊड ची मागणी आहे की त्यांनी उभा राहिला पाहिजे त्यांच्यामुळे असणार मिळाले अशी असणार एक चर्चा आहे आमचे जे एक्झिस्टिंग लीडरशिप आहे त्यांनी आम्हाला काहीच केलेलं नाही त्याच्यामुळे हे टिकवायची सुद्धा जबाबदारी ते म्हणतात जवळगी पाटील यांच्याकडे आहे आता तो टिकवण्याचा मार्ग म्हणजे त्यांना त्या सभागृहामध्ये उपस्थित राहणं आणि त्यांचं सभागृहातलं प्रेझेन्स ज्याला म्हणतो उपस्थिती जी आहे त्या उरलेल्या सगळ्या मराठा लिडर्सना त्या बिलाला पाठिंबा देणं तो बिल आणि बिल माग हे करणं आणि त्याच्यामध्ये वाढ करणं बदल करणं आम करणं जे आहे ते त्या सभागृहामध्ये होऊ शकतात राजकारणाचा एवढा दांडगा अनुभव आहे एक व्यक्ती सभागृहामध्ये त्या सगळ्यांच्या बरोबर लढू शकतो का एक व्यक्तीने आखा महाराष्ट्र हलवला हि विसरला आणि एक व्यक्तीने पण त्या म्हणणाऱ्यांना असा झोपरावरती आणला अशी परिस्थिती आहे हे विसरू नका नाही नाही शेवटी एक माणूस नाही तुम्ही जे मास जो आहे त्या मास्क ते सगळ्यांना झुकवलं अशी परिस्थिती आहे कारण त्यांना ते दहा टक्के आरक्षण मान्य आहे त्याच्यामध्ये त्यांची मागणी ही आहे की ती आहे याच्यापेक्षा जो काही आता बदल करायचा आहे किंवा हे बिल जाऊन दुसरं बिल आणायचं असेल तर ते सभागडच आणू शकते आणि सभागृहामध्येच येऊ शकतं त्याच्यामुळे त्यांचा प्रेझेन्स हा सगळ्यात महत्वाचा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो तर तुम्ही गेल्या वेळेस भविष्यवाणी केली होती की लोकसभा संपेपर्यंत लष्कराने काही मंदिरं ताब्यात घ्यावी जेणेकरून वातावरण खराब होणार नाही आता काही भविष्यवाणी आहे का तुमची माझी काहीच भविष्यवाणी नाही परिस्थिती आहे ती परिस्थिती बयान करत असतो त्याच्यामुळे अशा एकच मंदिरापर्यंत थांबलेलं दिसत्या थँक्यू सर हिंदी